तर त्यांनी सांगितलं की बाबा मार्च एप्रिलमध्ये की या भागामध्ये जवळपास बरीचशी लागण होत असते आणि उत्पादकता चांगली येत असते. त्याच्यामुळं हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे की जेणेकरून ती लागण त्याबद्दल मार्गदर्शन व्हावं. आणि दुसरा महत्त्वाचा भाग, विघ्नहर साखर कारखाना होईल, हा त्या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आता हे मार्गदर्शन करत असताना की नेमकं आपण या ठिकाणी जमा झालोय ते ऊस लागण कशी करायची, सरी कशी काढायची, लावायचा कसा. पाडेगाव ते माझं गावच होतं, त्याच्यामुळं पूर्वी रोटावेटर काय नव्हते, ते टिकावानी किंवा नांगराणी ते बुडके काढायचे, बुडके काढायचे, मग ते सड म्हणतात त्याला, ते सड झाडायचे आणि घरी न्यायचे आणि त्याची गंज लावायची, पावसाळ्यात जळणासाठी वापरायची. ही पद्धत होती. मग त्या बुडक्याचं वजन किती असतं? बुडक्याचं वजन साधारणतः 5 ते 8 टन निघतं. मग हे सगळं उत्पादन घेण्यासाठी पाचट, वाड, ऊस आणि बुडके यासाठी आपण पाणी आणि खताचं व्यवस्थापन केलंय, ते त्याला उपयोगी आलेलं आहे. बरोबर आहे. म्हणजे हे जे ग्रॉस उत्पन्न आपण विचार केला ना, ग्रॉस उत्पन्न, तर ऊसाचं जे उत्पन्नाचं पोटेन्शियल आहे, हे ऊसाचं उत्पादनाचं पोटेन्शियल म्हणजे क्षमता ही जवळपास 600 मेट्रिक टन प्रति हेक्टर इतके पोटेन्शियल ऊसाचं आहे, 600 मेट्रिक टन प्रति हेक्टर. मग आपलं निघतंय किती? आपलं उत्पादन आता हे निघतं किती? आपलं उत्पादन आता मी सांगितलं तुम्हाला हार्डली 100, म्हणजे आता ते आम्ही भीमाशंकरचा कार्यक्रम घेतला होता उत्पादन वाढीचा रिकव्हरीचा, 120 टन आपण हेक्टरी आम्ही गेलो त्या ठिकाणी, 120 टन प्रति हेक्टरी हा कार्यक्रम यशस्वी झाला त्या ठिकाणी. मग ऊसाचं उत्पन्न आपली सरासरी पाहिली तर हे सरासरी 70 ते 75 मेट्रिक टन प्रति हेक्टर एवढंच निघतं.